नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी आहे आणि सर्वात मोठी अपडेट आज आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल आपण आजच्या व्हिडिओत माहिती बघणार आहोत. आज हे वीस एप्रिल आहे आणि आता आपण या व्हिडिओत बघणार आहोत की एप्रिलचा हप्ता नेमका क कधी येणार आणि एप्रिलच्या हप्त्यासोबत सोबत कोणत्या महिलांना पाचशे रुपये येणार आणि कोणत्या महिलांना पंधराशे रुपये येणार आणि हे म पाचशे रुपये कधी येणार आणि पंधराशे कधी येणार, दोन्ही एकदाच येणार का किंवा पाचशे नंतर येतील की पंधराशे पहिले येतील, हे संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. ते व्हिडिओला नक्की पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पूर्ण समजेल व तुमचे कन्फ्युजन पूर्ण क्लिअर होतील. तर लगेच पहा आजची ही संपूर्ण माहिती. बघा, लाडकी बहीण योजना एप्रिल पेमेंट, लाडकी बहीण योजनेचा एप्रिल हप्ता कधी मिळणार? काहींना पंधराशे तर काहींना फक्त पाचशे रुपये येणार. जाणून घ्या संपूर्ण अपडेट. चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. लाडक्या बहिणींचा एप्रिलचा हप्ता. राज्यात बहुचर्चित माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आली आहे. एप्रिल महिन्याचा सन्मान निधी कधी खात्यात जमा होणार याकडे राज्यभरातील पात्र महिलांचे लक्ष लागून राहिले असताना काहींना पंधराशे रुपये रुपयाऐवजी फक्त पाचशे रुपये मिळणार असल्याचे विरोधकांकडून आरोप करण्यात आले आहे. मित्रांनो बघा, विरोधकांकडून आरोप आरोप करण्यात आलेला आहे की पंधराशे रुपये देण्यात येणार होते, मात्र आता पाचशेच रुपये देणार आहे, हे विरोधकांचे म्हणणं आहे. पण यावर आपण स्पष्टीकरण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. अजूनही नियमात कोणताही बदल नाही. मित्रांनो बघा, इथे स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की नियममध्ये कुठलाच बदल इथे झालेला नाही. अदिती तटकरे मॅडम यांनी क्लिअर सांगितलेलं आहे आपल्या ट्विट करून. ते ट्विटसुद्धा आपण कालच्या परवाच्या व्हिडिओत बघितलं आहे, त्यामध्ये आपण संपूर्ण त्या ट्विटची माहिती बघितलेली आहे. त्या व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघा, आपण पूर्ण जर ट्विट एक्सप्लेन केलेला आहे. दर महिन्यांना पंधराशे रुपये सन्मान निधी मिळतो, मात्र ज्या महिला इतर योजनेचा लाभ घेतात जसे की नमो शेतकरी योजना, त्यांनाच फक्त इथे पाचशे रुपये देण्यात येणार आहे. हे आपण बघितलं. आता बघा, राज्यभरात जे एवढ्या महिला आहेत लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये सन्मान निधी मिळणार आहे. मित्रांनो, ही जी महिला आहे हे इतर योजनेचा लाभ घेतात म्हणून त्यांना पाचशे रुपये देण्यात येत आहे, असे त्यांनी स्पष्ट केलेले आहे अदिती तटकरे मॅडम यांनी. एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेला. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे हा जमा होणार याबाबत अद्याप शासन निर्णय अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली तरी अक्षय तृतीयेला म्हणजे तीस एप्रिल. मित्रांनो बघा, तुमचा लाडकी बहीण योजनेचा जो एप्रिलचा हप्ता आहे तीस एप्रिल रोजी येण्याची खूप शक्यता आहे. इथे हे फिक्स आपण सांगू शकत नाही कारण शासन निर्णय यायचाच आहे.
त्यामुळे बघा तीस एप्रिल पर्यंत तुमचे पंधराशे रुपये आणि जे इतर महिला आहेत त्यांना पाचशे रुपये, जे इतर योजनेचा लाभ घेतात त्यांना पाचशे व जे दु दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नाही, जे फक्त लाडकी बहीणचा लाभ घेतात त्यांना पंधराशे रुपये. सूत्रांनुसार ही माहिती मिळालेली आहे. अजित पवार यांचा खुलासासुद्धा केलेला आहे लाडकी बहीण योजनेवर. बघा, लाडकी बहीण योजनेतून पाचशे रुपये दिले जातात की पंधराशे रुपये, यावर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. बघा, केंद्र नमो शेतकरी योजनेचा लाभ वगळ वगळा असून राज्याच्या लाडकी बहीण योजनेतून मिळणारा सन्मान निधी हा स्वतंत्र आहे. महिलांना या दोन्हीपैकी कोणता लाभ घ्यायचा हे पूर्णतः ऐच्छिक आहे असे ते म्हणाले. मित्रांनो बघा, अजित पवार दादा हे म्हणाले आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा की नमो शेतकरी किसानचा हे तुम्हाला तुमच्या मनावर आहे, ऐच्छिक आहे. पात्र महिलांना पाचशे रुपये मिळणाऱ्या योजनेऐवजी थेट पंधराशे रुपयांचा लाभ देण्याचा पर्याय निवडा. मित्रांनो बघा, पाचशेऐवजी तुम्ही जर नमो शेतकरी योजनेत जर असाल तर तुम्हाला पाचशे रुपये इथे मिळणार आहे, पण तुम्ही लाडकी बहीण योजनेत जर असाल तर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे असा सल्ला त्यांनी दिला आहे. बघा, इथे त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे, जर तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला इथे पाचशेच रुपये देण्यात येईल, मात्र तुम्ही जर फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथे पंधराशे रुपये देण्यात येणार आहे, पंधराशे रुपये. तर तुम्ही तुमचं पूर्ण हे ऐच्छिक आहे, तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा दोघांपैकी हे तुम्हाला ठरवायचं आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे मित्रांनो. बघा, फेब्रुवारी व मार्च हप्ता कधी मिळेल? बघा, फेब्रुवारी व मार्च दरम्यान फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार पंचवीस महिन्याचे जो सात मार्च ते बारा मार्च या कालावधीत पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. मित्रांनो बघा, हा जो हप्ता आहे मागचा फेब्रुवारी मार्च हा आलेला आहे सर्वांना, एकूण त्यांना एकूण तीन हजार रुपये मिळालेले आहे, त्यांच्या बँक खात्यात ते ट्रान्सफर करण्यात आले होते. मात्र सर्वांचा आता एप्रिलचा हप्त्याकडे लक्ष आहे आणि तो एप्रिलचा हप्ता मित्रांनो अक्षय तृतीय म्हणजेच बघा तीस तारखेपर्यंत, हा जे महिन्याचा तीस तारीख आहे एप्रिलच्या शेवटी शेवटी हा हप्त्या हप्ता येण्याची फुल इथे गॅरंटी आहे, हप्ता येण्याची मॅक्झिमम चान्सेस आहे. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे. जे योजना मग ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना यात तुम्हाला पंधराशे मिळणार आहे. जर तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल जसे की नमो शेतकरी योजना आहे तर तुम्हाला इथे पाचशे रुपये मिळणार आहे. तसे अजित पवार दादा यांचंसुद्धा म्हणणं आहे की तुम्ही कोणतं पण एक निवडा, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही जर नमो शेतकरी योजना जर निवडलं तर तुम्हाला इथे पाचशेच रुपये मिळणार, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर निवड केला तर तुम्हाला इथे पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. तर त्यांनी इथे स्पष्ट आपल्या भाषणात सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फायदा घ्या, जेणेकरून तुम्हाला इथे हजार रुपये जास्त मिळतील लाडकी बहीण योजनेद्वारे, आणि जर नमो शेतकरीत असाल तर पंधराशे रुपये मिळणार आहे.
तर तुमचा हा जो हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता, हा क्लिअर कट म्हणजेच या एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला हा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. म्हणून कुठलीच गडबड करायची नाही आहे आणि आपलं जे खातं आहे हे चेक करायचं आणि जर काही प्रॉब्लेम असेल आपल्या अकाउंटमध्ये, डी बी टी वगैरे नसेल किंवा आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पेमेंट तुमची कुठेच अटकणार नाही व ते थेट तुमच्या डी बी टी अकाउंटमध्ये येऊन जाईल. तर अशा प्रकारचा व्हिडिओ मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओला तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल व त्यांचे कन्फ्युजन दूर होईल. धन्यवाद.